अजाण रामराजांना कुणीही हाताशी धरून काही उलघाल करू नये म्हणून संभाजीराजांनी थोरल्या महालावर चौकी पहारे बसविले. नेमक्या याच बाबीने सोयराबाई खोलवर दुखावल्या गेल्या. कुणी भेटीस आले की म्हणू लागल्या, आम्ही महाराणी नाही, कैदी आहोत. याची कुणकुण कानी आलेल्या संभाजीराजांनी येसाजी दाभाड्यांना बोलावून घेतले. येसाजी रामराजांच्या खासगी तैनातीचे महाराणींचे विश्वासू सरदार होते. त्यांना समजावून देण्यासाठी युवराज म्हणाले, येसाजी, थोरल्या महाली चौकी पहारा बसविला आहे तो सुखासुखी नाही. तो निर्णय घेताना आम्हाला काय वाटलं ते आमचं आम्ही जाणतो. बाळराजे पोर उमरीचे आहेत. तुम्हास पूर्वीप्रमाणे त्यांच्या तैनातीतच आम्ही ठेवत आहोत. त्यांच्या भल्यावर नजर ठेवून असा. जी, आम्ही त्यांना कुणा बुऱ्यांच्या हाती लागू देणार नाही. येसाजी निघून गेले. थोड्याच वेळात हंबीरराव, कवी कुलेश, केशव पंडित, उधो योगदेव आणि खंडोजी बल्लाळ महाली पेश आले. मुजरा देणाऱ्या खंडोजींना बघताच शंभूराजांच्या कपाळी आठी धरली. तिचा मतलब ध्यानी आलेले खंडोजी मान लवती करून तातडीने म्हणाले, स्वामींचा गैरसमज नसावा. आम्ही आमच्या चिटणीस बंधूंच्या वा वडिलांच्या रदबदलीसाठी नाही आलो. प्रसंग बाका आहे. चाकर सेवेस चरणी तत्पर आहे हे सांगण्यासाठी आलेलो आहोत. बाळाजी खंडोजींचे वडील होते. ते निर्धारी बोल ऐकून संभाजीराजांचे डोळे उजळले. खंडोजींसमोर येऊन आपला हात त्यांच्या खांद्यावर चढवीत ते म्हणाले, हीच उमेद होती आमची तुमच्याकडून खंडोजी. तुम्ही आम्ही साऱ्यांनीच खूप शिकण्यासारखं आहे या मामासाहेबांच्याकडून. नातीगोती दौलतीच्या सेवेआड येता कामा नयेत. संभाजीराजांनी हंबीररावांचा गौरवपूर्ण उल्लेख केला. ते बोलणे तसेच उचलत हंबीररावांनी आपल्या आणि गडावरच्या लोकांच्या मनसुब्याकडे पाठ फिरवली. निस्ती नातीगोतीच का? काय बी सामने आलं तरी थोरल्या धन्यांच्या ह्या दौलतीची आपदा होता कामा नाही. तुम्हीच आता निवाडा करायला पाहिजे काय त्यो. कसला म्हणता सर लष्कर? शंभूराजांना त्यांचा अंदाज लागला नाही. धन्याविना मुलूक असा किती दिस राहायचा? कारभारी शिक्का हाती घ्यायला पाहिजे तुम्हासनी. हंबीररावांची असंख्यांची इच्छा आणि कारभाराची अडचण पेश घातली. सेनापति ठीक सलाह देते हैं. जब तक युवराज मंचकारोहण नहीं करते कारोबार कैसे चलेगा? कवी कुलेशांनी तिला जोड दिली. अर्थातच हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा होता. अजाण रामराजांच्या हाती कारभाराची सूत्रे देणे शक्य नव्हते. त्यांना हाताशी धरून सोयराबाई काय करतील याचा नेम नव्हता. तसेच महाराजांच्या आसनासमोर नतमस्तक होणे सोपे होते, पण त्यावर आरूढ होणे सोपे नाही हे संभाजीराजे जाणून होते. गंभीर होत ते म्हणाले, आम्हाला विचार करू द्या यावर. उधो योगदेव, सध्या प्रधानकीचे दफ्तर खोळंबून आहे. तुम्ही ते हाती घेऊन राबते करा. जी. उधो योगदेव हात जोडत लवले. मासाहेब, आता पन्हाळ्याहून कैद आसामी येतील, त्यांच्या निवाड्याची मसलत काय? मामासाहेब, आता पन्हाळ्याहून कैद आसामी येतील, त्यांच्या निवाड्याची मसलत काय? संभाजीराजे आपल्या मनच्या विषयावर आले.
तपास घेऊन युवराजांनी आपल्या मर्जीनुसार निवाडा करावा त्यांचा. आम्ही तपास घेतला आहे. या घालमेलीत प्रल्हाद निराजी आणि राहुजी हकना गोवले गेले याची खातरजमा झाली आहे आमची. या उभयतांना मुक्त करावे म्हणतो आम्ही. जशी मर्जी. हंबीररावांना कुठेतरी हायसे वाटले. चला कवीजी, जगदीश्वराचे दर्शन घेऊन येऊ. कवी कुलेश आणि केशव पंडित यांना बरोबर घेऊन राजे बालेकिल्ल्याबाहेर पडले. साऱ्या गडभर श्रावणी उन्हाची उबदार पिवळी किरणे उतरली होती. त्यात पावसाने निथळली हिरवाई चमकत होती. पुराचे शिवयोगी आणि त्यांचा मठ कसा आहे? संभाजीराजांनी विचारले. जी, ठीक आहे सगळं. गणेश भट्ट जांभेकर मठाचे बरे चालवून आहेत. केशव पंडितांनी शृंगारपूरच्या शिवयोग्यांचे कुशल दिले. जगदीश्वराचे मंदिर आले. मोजड्या उतरून कवीजी आणि पंडितांना पाठीशी घेत संभाजीराजे मंदिर चौकात आले. मानवर करून त्यांनी घंटानाद दिला आणि पुढे जाण्यासाठी पाऊल उचलले. ते फरसबंदीच्या दगडी कासवावर पडणार होते. ते सावरून बाजूला ठेवीत त्याच्याकडे एकजोड बघताना राजे एकदम विचारगत झाले. पंडित, या दगडी कासवाची मंदिरात काय हेतूने स्थापना केली जाते? ते कुर्मावताराचं प्रतीक असावं स्वामी, केशव पंडितांनी जाब दिला. अगदी हेच उत्तर आबासाहेबांना एकदा मोरोपंतांनी दिलं होतं. त्यावेळी स्वतःला वाटणारा या कासवाचा वेगळाच मतलब आबासाहेबांनी सांगितला होता. पंडित, कवीजी, आम्ही या हमचौकातील दगडी कासवासारखे आहोत. आमचे आबासाहेब त्या समोरच्या गाभाऱ्यातील देवमूर्तीसारखे आहेत. हे कासव कधीच गाभाऱ्यात जाऊ शकत नाही. मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांचे नमस्कार रुजू होतात ते गाभाऱ्यातील मूर्तीच्या चरणांशी, तेच योग्य. आणि आणि जाणते या जाणतेपणी का असेना पाय पडतात ते या कासवाच्या पाठीवर. ते ऐकून केशव पंडित आणि कवीजी पुरते अस्वस्थ झाले. अर्थ न लावता येणारी गहिरी वेदनाच वेदना राजांच्या डोळ्यात दाटून आलेली त्यांना स्पष्ट दिसू लागली. त्या कासवाला डोळ्यात भरून घेत राजे कातर म्हणाले, आम्हाला खंत पाठीवर पडणाऱ्या पायांची कधीच वाटली नाही. नमस्कार घेण्याचा तर आमचा वकूब नाही. खंत एकाच बाबीची वाटते. या कासवाची नजर गाभाऱ्यातील त्या मूर्तीच्या चरणाशी अहोरात्र खिळून पडलेली असते हे जाणणारा या उभ्या दौलतीत एकही जाणकार नसावा. आम्ही आबासाहेबांना काय मानतो हे पारखण्याची एकाचीही कुवत नसावी. एक लोंबता दीर्घ निश्वास हमचौकात विरला. चला म्हणत संभाजीराजे गाभाऱ्यापाशी गेले. पिंडीवर बेलफुले वाहून तीर्थ घेऊन मंदिराबाहेर पडले. युवराज खासेवाड्यात येताच सदरेवरच्या गिररोजी आणि अर्जोजी या यादव बंधूंनी त्यांना मुजरा दिला. केव्हा आलात गिरजोजी? हा असाच गड चढतोय आम्ही. नगरची खबर उचलली ते निघालोच. कोण खबर आहे बोला.
गिरजोजी जरा घुटमळला. मग तुटक तुटक टप्प्याने त्याने खबर पेश घातली. नगरच्या कोठीत धाकल्या युवराज्ञीसनी. अंगभर शहारलेले संभाजीराजे ताडकन उठत म्हणाले, काय झालं त्यांचं? जी, तसा फटका दगा नाही, मुलगा झालाय. कवीजी आणि पंडित यांच्याकडे संभाजीराजे बघतच राहिले. त्यांची नजरच जणू विचारित होती, सांगा, आम्ही त्या दगडी कासवासारखेच नाही काय? किती पाय पडावे त्या पाठीवर? आम्ही इकडे मंचकारोहणाची चर्चा करतो आहोत आणि आमचा अंकुर, आबासाहेबांचा नातू, तिकडे मोगली कैदेत नगरच्या कोठीत जन्म घेतो आहे. शास्त्री पंडितांनी मुकरर केलेला ललिता पंचमीचा मंचकारोहण दिवस उजाडला. विचारपूर्वक शंभूराजांनी मंचकारोहण करण्याचा निर्णय घेतला होता. सविध मंगल स्नान घेतलेले संभाजीराजे अब्दागिरे गुर्जबारदार शास्त्री पंडित यांच्या मेळाव्यातून खाशा मार्गाने सिंहासन चौथऱ्यावर येताच मानकऱ्यांनी दाटला दरबार वाऱ्यावर लवत्या कुरणासारखा मुजऱ्यासाठी झुकला. आज प्रधानमंडळाच्या मानकरी सोनस्तंभाजवळ कुणीही उभे नव्हते, कारण हा राज्याभिषेक नव्हता. मंचकारूढ होऊन राज्यसूत्रे आपल्या हाती स्वीकारल्याचा तो केवळ एक रिवाजी विधी होता. मुहूर्तवेळी मंत्रघोषांच्या गजरात सिंहासनाला नम्रभावे वंदन करून त्याला चुकूनही पदस्पर्श होणार नाही याची दक्षता घेत संभाजीराजे राज आसंदीवर आरूढ झाले. क्षणमात्र त्यांचे त्यांनाच कळेना की आपल्या छातवानांकडे ठोके चढीला का पडावेत? उरात न कळणारी, पूर्वी कधी न अनुभवलेली प्रचंड खळबळ का माजावी? कानशिले सणसणून का यावीत? पाठीच्या कण्यातून भवानीचा पाजळला पोत सरासर फिरतो आहे असे का वाटावे? गर्दन नागफण्यासारखी ताठ का व्हावी? नेहमी आगे मागे वावरणारी समोरच्या दरबारी चौकातील तीच हंबीरराव, आनंदराव, येसाजी काका, केशव पंडित, कवीजी, राघोपंत, खंडोजी ही माणसे त्यांना त्या राजसिंहासनावर बसताच एकदम आगळी वेगळी वाटू लागली. आपल्या शरीराचे हात पाय न्याहाळावेत तसेच ते दरबारातील मानकरी न्याहाळू लागले. वडीलधारे असले तरी हंबीरराव, येसाजी कंक ही माणसे त्यांना आता भवानीबाईंसारखी अपत्यवत वाटू लागली. या आसनावरून म्हणूनच त्यांना कळून आले की हंबीरराव बोलताना वारंवार ओठांवरच्या मिशाखाली पालथी मूठ देतात. येसाजी कंकांचे पांढरे शुभ्र कानकल्ले मनचे बोलण्यापूर्वी थरथरतात. कवी कुलेश बोलताना मध्येच आपल्या हातांची सडक बोटे निहाळतात. खंडोजींची बाराबंदी छातीवर तुटेल एवढ्या तणावात असते. केशव पंडितांच्या कपाळीचा ठसठशीत गंधटिळा आठ्यांच्या घड्यांवर दुमडत जातो. रायाजी अंतोजी बोलताना कधी गर्दनच वर घेत नाहीत. सिंहासनाच्या सायवळ हाताला असलेला समतोल सोनतराजू दृष्टीस पडताच शंभूराजांना आपलेच समोरच्या दरबारात पेश झालेले आरोपित रूप क्षणभर दिसले. आज या क्षणी त्यांना पुरते कळून चुकले की केवळ आबासाहेब या आसनावर होते म्हणून आम्ही सलामत सुटलो त्यावेळी. सगळे विचार त्या तराजूच्या पारड्यात समतोल सोडून संभाजीराजांनी आपल्या दक्षिण हाताचा पंजा शांतपणे उठविला.
समोर आलेल्या शिक्के करंडाच्या आणि कट्यारीचा च्या तबकाला राजा म्हणून स्वीकृतीचा हस्तस्पर्श दिला. राजदंडाचा मंत्र होईपर्यंत सोनेरी मत्स्य मोर्चेल हाती धरला. दरबारी मानकऱ्यांच्या मरातबी वस्त्र तबकांना ते हस्तस्पर्श देऊ लागले. रायगडच्या सलामी तोफांची कडकडती बत्ती भोवतीच्या टोपीकर, सिद्दी, फिरंगी, मोगल, कुतुब आणि इदलशहांना जणू गरजून सांगू लागली, मराठी दौलतीचा शिव गेला तरी त्या आसनावर आता रुद्र आला आहे.